सावकाश सावकाश सावकाश. चांगले टपोरे. पप्पा चालले झाडावर, सावकाश जावा. अक्षय शेठ चाकरमाने रखरखीचं ऊन बघताय आणि या रखरखीच्या उन्हातून मी, पप्पा, अक्षय एक छोटीशी बॉटल घेऊन निघालो आहोत काजूला. गावाकडं आहे, काजू आणण्यासाठी चाललोय. काजवा ऊन बेकार आहे गावाला. या उन्हातून साप बाहेर पडतात मोठे मोठे. पप्पांच्या मागून आम्ही चाललो आहोत काजूसाठी. अक्षय चांगले टपोरे. पप्पा काजू काढतायत. हे बघ, यामध्ये आहेत. सावकाश पडली. हो पप्पा. पप्पा चालले झाडावर, सावकाश जावा. काजू झाड आहे. ह्या बघा, इथे पण काजू आहेत. हे बघा काजू
तिथं आहेत ना दोन ते गावा.
आहेत भरपूर आहेत. थांब काढूया
काम करतो तू काढ. घे ना काढ.
काजू. पप्पा वर चालले तेव्हा.
घे ना ते. तू काय
एक दोन, इथं खूप पडली एक, तीन. ते घे काजू. काजू काढते अक्षय.
हम्म, काढ रे फोटो व्हिडिओ.
सावकाश सावकाश सावकाश. ही घरकुल आहे. पप्पांकडे देतो. सावकाश काढा. हे बघा काजू समोर बघा काजू.
हा टाक. काजू खाली यार, खाली पोची जी.
किती बाटली आहे?
हो, काजू होऊन जाते. जवळ दाखवा फुल क्लोज. आता भरताना दाखव. इथे इथे इथं चल ठेव खाली. हां, आता दुसरीकडे चाललो, दुसऱ्या ठिकाणी. पप्पांच्या खांद्यावर गरकोल आहे, त्याला गरकोल म्हणतात. काजू त्याच्यातून वाढायचे असतात. बघा, काजू काढून झाले तिकडचे, तर बोरीवर आलोय. हे बोर आहेत, काढूया आपण. चला, पुण्यात विकत घेणाऱ्या बोरांपेक्षा दहा पटीनं टेस्टी या बोरांची चव असते. आमच्या गावाकडची कोकणातली बोर. हे बघा, आता जरा झाडच हलवतो, म्हणजे भेटतील मॉपशी. मॉपशी म्हणजे भरपूर बोरं, काही वेगळीच चव.
चला आता झालेले आहेत काजवा काढून, आता घरी. थोडेसे भेटल्या बट भाजी होईल एवढी काजू भेटली.
दोन किलो, तीन एक किलो.
पप्पांच्या हातात आहे. हे बघ. दोन किलो आरामात होते. हम्म. गर काढल्यावर काय पकडा दोनशे ग्राम पावशेर.
पावशेरच्या वरती होती.
हो पावशेर. चला पावशेर पकडू आपण.
पावशेर घ्यायला गेलात ना काजू गावठी घर दोनशे रुपये किलो आहे.
तीनशे रुपये
हा पाव
पाव, दोनशे अडीचशे तीनशे असं रेट आहे, साईजवर असतं.
त्याच्या आठशे रुपये किलो आहे.
<laughs> आठशे रुपये किलो. असं वातावरण आहे गावाकडचं बघा. अक्षय शेठ चाकरमानी.
लोक मोठे लोक आहेत ते नेतात खायला किलो किलो. पण गावठी नेतात हे काय हे नाही ते वेंगुर्लं वेंगुर्लं काय ते पैसे असे लागतात.
<laughs>
थांबायचं नाही.
ह्या काजू प्युअर ह्याच्या गावठी.
मला पण ते मला ते दिले म्हणजे आम्ही मी एकदा आणलेले ना आईला घरची चवच नाही जरा.
हां <laughs>
आणि ते जे गावाला
बाजारचे आहे ते काजू.
घर पण त्याच्यात काय असते ना चवच नाही आहे.
<laughs> ह्या कशा लागतात ना ओरिजिनल. अक्षय खाऊन बघ भाजी आज.
गावठी काजू ते गावठी काजू.
हम्म मावशी भाजी भाजी पण भारी पण भाजी एक नंबर भाजी बनवते मम्मी.
कोण भारी बनवतो?
मम्मी पण मावशी पण.
ए आमच्या मम्मीला नाही येत काही पण नको बोलू.
<laughs> घरकोल घेऊन आता घरी जातो आम्ही.
तिकडून भाजी
झाले काजू काढून. सावकाश सावकाश पडलो.
कुठली काही चालत नाही इथं.
<laughs> इकडे एकच पॅरागॉन पांढरी चप्पल, पांढरी चप्पल पांढरी.
पॅरागॉन ऑफिस चप्पल.
हे बघा
म्हणणार बाळाला या रूमात पंखा तेवढा आणाय सांग मला. थांबा आता नाही नको.
घेऊनच येतो आज.
शिमग्याला येशील तेव्हा तू अं,
बघा कसं आहे काजवा. मी ते काढ होत ह्याच्यात.
लगेच नको.
बघा गावाले नो काजवा कसे आहेत.
मग एक भाजीच्या भेटल्या ह्या काजू चांगल्या भेटल्या
माप मिले या
कुठल्या त्याच्यावर दिसण्यात पण नव्हते आपण गुरं लावायला जातात एवढे.
या.
मग मापच मरणाचे मिले
गोप्या जाम झाला म्हणजे जाणार आहे सकाळी सगळ्या घासा बिसा तिचा जाम झालाय तो.
काय ते सवय नाही ना गोपूला.